साई नामाचा जयघोष करत पोलीस निरीक्षक द्वारका डोखे यांनी सर केले ‘माऊंट लोहत्से’ शिखर. अहिल्यानगर जिल्ह्यातील रहिवासी आणि सध्या महाराष्ट्र पोलीस दलात ठाणे, मुंबई येथे पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत असलेल्या श्रीमती द्वारका डोखे यांनी जगातील चौथ्या क्रमांकाचे ‘माऊंट लोहत्से’ हे उंच शिखर यशस्वीरित्या सर करून भारताचा तिरंगा आणि श्री साईबाबांचे छायाचित्र असलेली शॉल शिखरावर फडकवली.
जगातील चौथे सर्वोच्च शिखर असलेले माउंट लोत्से, उंची 8516 मीटर, या शिखरावरून साईनाथ महाराजांचा केलेला गजर. अनंत कोटी ब्रह्मांड नायका राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साईनामाचा जयघोष करत त्यांनी केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण भारताचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर उजळवले.
ओम साईराम. सभी को मेरा नमस्कार. महाराष्ट्र पुलिस दल से मैं बिलोंग करती हूँ.
भारतात परतल्यानंतर त्यांनी थेट शिर्डी गाठून श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले.
As a police inspector Thana city में मैं अपनी सेवा दे रही हूँ. पिछले साल मैंने माउंट एव्हरेस्ट जो चोटी है, विश्व की जो चोटी है सबसे ऊंची, उस चोटी पे मैंने फतेह हासिल की.
संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार पण केला.
नमस्कार, ओम साईराम. यावर्षी, मागच्या वर्षी म्हणजे माझ्याकडनं माउंट एव्हरेस्ट शिखर सर केलेली मी महाराष्ट्र पोलीस दलातील आपल्या नगर जिल्ह्यातील पहिली महिला आहे, पहिली गिर्यारोहक आहे. आणि मागच्या वर्षी माउंट एव्हरेस्ट झाल्यानंतर साहेबांकडनं मला वारंवार सत्कारासाठीचं निमंत्रण होतं, पण अनावधानाने येणं झालं नव्हतं. मग यावर्षी जगातलं जे 4 नंबरचं शिखर आहे माउंट लोत्से म्हणून, ज्याची उंची 8516 मीटर आहे, तर ते करण्यासाठी जाणार होते. तर त्यावेळेस प्रमोददादांच्या ह्याच्याने पुढाकाराने म्हणे म्हणता येईल तिथं हे करून गेल्या साहेबांकडनं माझं साईनाथांच्या दरबारामध्ये माझं स्वागत झालं. तिरंगा ध्वज पहिल्यांदा साईनाथांच्या दरबारामध्ये फडकला गेला तो. आणि मला साहेबांकडनं सत्कार करताना मला साईनाथांची ही जी शॉल आहे ते एक माझ्याकडं एक जबाबदारी म्हणून देण्यात आलं होतं की बाबा यापूर्वी साता समुद्रापार पलीकडं साईनाथ सर्व जगामध्ये पसरलेले आहेत, पण हिमालयांच्या रांगांमध्ये अजूनपर्यंत साईनाथांचा गजर किंवा साईनाथांबाबतची साईनाथांची प्रतिमा तिथं झळकलेली नव्हती. तर ती जबाबदारी साहेबांनी माझ्यावर यावर्षी टाकलेली होती. तर यावर्षी ती जबाबदारी घेऊनच सकाळी काकड आरती करून मी 9 तारखेला, 9 एप्रिलला प्रवासाला सुरुवात केली होती. तसा माझा प्रवास 12 एप्रिलला सुरू झाला होता साईनाथ आपलं माऊंट लोहत्से करताचा. 19 तारखेला मी बेस कॅम्प या ठिकाणी पोहोचले. एकदम व्यवस्थित तब्येत, म्हणजे साईनाथांच्या आशीर्वादामुळं, सर्वांच्या सदिच्छाबरोबर असल्यामुळं कुठलाही त्रास प्रवासामध्ये झालेला नव्हता. पण नंतरचा कस लागला खरा तो शेवटच्या जर्नीच्या ह्याच्यामध्ये समिट पुश करताना मला यावेळेस दोन वेळा, मागच्या वेळेस मी माउंट एव्हरेस्ट एका ह्याच्यामध्ये समिट पुश घेतलं होतं, पण यावेळेस मला दोन वेळेस माउंट लोहत्सेसाठी जाताना जावं लागलं की जशी म्हणता येईल साईनाथांकडनं एक सत्वपरीक्षा माझ्यासाठी झाली. पहिल्या समिटला ज्या वेळेस गेले होते, अचानकपणे 50-55च्या वेगानं वारं, सोसाट्याचा वारा सुरू झाल्यामुळं मला असं वाटलं की हाताची 10 बोटं आणि पायाची 10 बोटं मला कापण्याची वेळ येणार आहे. माझी बोटं थंड पडलेली आहे, संवेदना नष्ट झालेल्या होत्या. म्हणून मी अट्टहास करून खाली आले. पण खाली आल्यानंतर साहेबांनी दिलेली जबाबदारी जाणवली की मला ती साईनाथांची प्रतिमा मला हिमालयामध्ये झळकवायची आहे. आणि मग साईनाथांकडनंच आशीर्वाद, साईनाथांचा अंगारा जिभेवर म्हणता येईल तो ठेवला गेला. साईनाथांचा अंगारा किंवा साईनाथांचा पुन्हा तो तो जे म्हणता येईल की जस्ट जो आपण मंदिरामध्ये पण आपला जयघोष चालू असतो त्याप्रमाणे साईनाथांकडनंच ती ताकद घेऊन मी माझा हा सेकंड अटेम्प्ट जो होता तो पूर्ण केला. आणि 23 मे 2025 रोजी सकाळी 7 वाजून 25 मिनिटांनी त्या टोकावर मी पोहोचले. त्या टोकावर पोहोचल्यानंतर महाराष्ट्र पोलीस दलाचा ध्वज, देशाचा राष्ट्रध्वज, देशाचं राष्ट्रगीत, बरोबरच साईनाथांचा जो जयकार मी केलेला आहे तो पुन्हा मी करू इच्छिते. अनंत कोटी ब्रह्मांड नायका राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू.